नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा बाजार भाव. तसेच मित्रांनो, नवीन कांद्याला आज कर्नाटकच्या आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला काय बाजारभाव निघाले, त्यासोबतच महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा बाजार भाव हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण <clears throat> Chennai येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, चेन्नईला आज चेन्नईला आज मित्रांनो पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. त्यामध्ये मीडियम कांदा हा चार हजार ते चार हजार चारशे रुपये, मुक्कल कांदा चार हजार चारशे ते चार हजार आठशे, फुल बिग साईज कांदा हा मित्रांनो चार हजार आठशे ते पाच हजार चारशे रुपयापर्यंत आज चेन्नईला गेलेला आहे. तसेच मित्रांनो, जो कर्नाटकचा नवीन माल आहे यामध्ये मीडियम कांद्याला तीन हजार सहाशे ते चार हजार रुपये, मुक्कल कांदा चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपये आणि जो फुल बिग साईज कांदा आहे हा चार हजार सहाशे ते पाच हजार रुपये पाच हजार रुपयापर्यंत कर्नाटकच्या नवीन कांद्याला आज चेन्नईला बाजारभाव निघाला आहे. यानंतर मित्रांनो, जो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे या कांद्याला दोन हजार चारशे ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे चेन्नईला निघाले आहे. आज मित्रांनो, आपल्याला बेंगलोर आणि हैदराबादचे कांदा बाजार भाव हे उपलब्ध झालेले नाही आहेत. यानंतर मित्रांनो, आपण महाराष्ट्रामधले कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. महाराष्ट्रात निफाडमध्ये मित्रांनो दोनशे साठ कांदा गाड्यांची आवक झालेली आहे, ज्यामध्ये कमीत कमी दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे सत्तर चार हजार चारशे सत्तर रुपये, तर सरासरी दर हे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर मित्रांनो, लासूर स्टेशन येथे एकूण दोनशे सदुसष्ट कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे तीस रुपये, तर सरासरी दर हे चार हजार आठशे दहा रुपये एवढे आहेत. यानंतर मित्रांनो, लासलगावला एकशे त्रेपन्न कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये, तर सरासरी दर हे चार हजार दोनशे एकावन्न रुपये एवढे मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, मित्रांनो माफ करा, जिल्हा संभाजीनगर येथे कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पाच रुपये, तर सरासरी दर हे तीन हजार नऊशे रुपये एवढे मिळाले आहेत. तर मित्रांनो, हेच होते आजचे दक्षिण भारतातले आणि महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमधले कांदा बाजार भाव. आज मित्रांनो चेन्नईला बाजारभाव हे कालच्या तुलनेत मित्रांनो स्थिर आहेत आणि आज आपल्याजवळ हैदराबाद आणि त्यासोबतच बेंगलोरचे कांदा बाजार भाव हे उपलब्ध नाही आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात पण आपल्याला कांदा बाजार भाव हे स्थिर पाहावयास मिळत आहेत. मित्रांनो, सध्या नवीन कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि नवीन कांद्याची आवक ही मित्रांनो दक्षिण भारतासोबतच संपूर्ण भारतात आता मित्रांनो येत आहे. त्यामुळे मित्रांनो येत्या काही दिवस थोडेसे कांदा बाजारभाव हे डाऊन राहणार आहेत. परंतु जसं मित्रांनो आता नवरात्र वगैरे संपणार आणि दसरा वगैरे मित्रांनो होऊन दिवाळीचा जसा मित्रांनो प्रेट येईल तसे मित्रांनो आपल्याला कांदा बाजारभावात आणखी वाढ होण्याची शक्यता मित्रांनो आहे. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.